सिन्नर तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी सिन्नर तहसीलदार, गटविकास अधिकारी पंचायत समिती तसेच मुख्याधिकारी सिन्नर नगर परिषद कार्यालय यांना सिन्नर नगरपालिका हद्दीत व तालुक्यात वाढत चाललेल्या प्लास्टिक वापरासंदर्भात निवेदन दिले. पर्यावरणाचा होणारा ऱ्हास, दुष्परिणाम या गोष्टींवर विविध उपाययोजना करण्याबाबत या निवेदनामध्ये मागणी करण्यात आली. सिन्नर नगरपालिका हद्दीतील व तालुक्यात मोठ्या प्रमाणात पर्यावरणाला हानी पोहोचेल अशा पद्धतीचा प्लास्टिकचा कचरा जमा होतोय. तसेच सिन्नर शहरामध्ये असलेलं गोंदेश्वर मंदिर, सोनेवाडीचा किल्ला, पट्टा किल्ला या पर्यटन स्थळी येणारे पर्यटक यांच्याकडून मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा वापर केला जातो. प्लास्टिकमुळे पर्यावरणाचं प्रदूषण निर्माण होत असून हॉटेल व्यावसायिक, मॉल व्यावसायिक, किराणा दुकानदार, सर्व व्यावसायिक यांच्यावर प्लास्टिक वापरासंदर्भात सिन्नर नगर परिषदेने अटी व शर्ती लागू केल्या पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांना नगरपालिकेच्या वतीनं प्लास्टिक पिशवी, त्या अनुषंगिक वस्तू वापरण्याबाबत सूचना व जागरूकता निर्माण केली पाहिजे, असं जाहीर आवाहन केलं पाहिजे. नागरिकांना व पर्यटकांना प्लास्टिक पिशवीचा वापर न करता कापडी पिशवीचा वापर करण्यासाठी सूचना करायला हव्यात. तसेच सिन्नर तालुक्यातून 3 नद्या वाहतात. या तीनही नद्यांमध्ये प्लास्टिकच्या कचऱ्याचे प्रमाण वाढत चालले. यामुळे नद्यांची साठवण क्षमता कमी झाली. तरी सिन्नर नगरपालिकेने या स्तरावर वाढत चाललेल्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याबाबत उपाययोजना आखाव्यात. तसेच झाडे लावण्यासाठी नागरिकांना आवाहन करावं. याबाबतचं निवेदन सागर मुंदडा, नायब तहसीलदार सिन्नर, अशोक भवारी, गटविकास अधिकारी पंचायत समिती कार्यालय सिन्नर, तसेच दीपक बंगाल, सिन्नर नगर परिषद उपमुख्य अधिकारी यांना देण्यात आले. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.